नमस्कार, मराठा विदर्भ रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हरभऱ्याची भाजी, जी आपण सुकवली उन्हामध्ये आणि अशी साफ करून घेतलेली. आता याची आपण भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी तुम्ही बघू शकता काय काय साहित्य घेतलेलं आहे. हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, मीठ, बेसन, हळद, जिरं, लसूण, कुटून घेतलेली लाल मिरची आणि थोडेसे शेंगदाणे कुटून घेतले. आपण तेल ॲड केले, ते पण चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण जिरं ॲड करूया. जिरं चांगलं फुटू द्यायचं व्यवस्थित. जिरं चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण लसूण ॲड करायचं आहे. लसूण लालसर होईपर्यंत वाट बघायची, व्यवस्थित असा फ्राय होऊ द्यायचा. कुटलेली लाल मिरची त्यामध्ये ॲड केली आपण. त्याचमध्ये आपण शेंगदाणेही ॲड करून घ्यायचे. असे चांगले तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये अर्धा चमच हळद ॲड करूया आणि आता त्याचमध्ये आपण पाणी ॲड करूया. आपल्या भाजीच्या क्वांटिटीपेक्षा थोडं पाणी जास्त ॲड करायचं आणि हे आता चांगली उकळ येऊ देऊया आणि चवीनुसार मीठ. भाजीला उकळी येऊस तर आपण ह्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये थोडं बेसन ॲड करून घ्यायचं. अर्धी वाटी बेसन ॲड करून घेतलं आणि सर्व हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता ही फोडणीला उकळ आलेली आहे. यामध्ये आता हरभऱ्याची भाजी व बेसन मिक्स केलेलं त्यामध्ये सर्व ॲड करून अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हटून घेतल्या पद्धतीने गोळे होऊ द्यायचे नाही त्यामध्ये. असे सर्व गोळे फोडून घ्यायचे भाजीचे. बघू शकता आता आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता आपली भाजी उकळून छान प्रकारे तयार आहे. झटकीपट अशी होणारी हरभऱ्याची भाजी. तुम्ही बघू शकता किती झणझणीत झटकीपट अशी होणारी हरभऱ्याची भाजी. तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही ट्राय करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.